प्रेम कमी झालंय हे समजायला शब्द लागत नाहीत, वागणूकच पुरेशी असते. कोणताही माणूस इतका बिझी नसतो की तो 24 तास एका कॉल किंवा एक कसा आहेस हा मेसेज नाही करू शकणार. मुद्दा बिझी असण्याचा नाही, मुद्दा आहे मनातून दूर जाण्याचा. एकेकाळी ज्या माणसाला तुमचं नाव फोनवर दिसलं तरी त्याच्या चेहऱ्यावर हसू यायचं, तोच आज तुमचा मिस कॉल दिसूनही परत कॉल करत नाही. पूर्वी ते व्यक्ती म्हणायची जरा बिझी आहे पण थोड्या वेळाने कॉल करतो, आणि खरंच थोड्या वेळाने कॉल यायचा. पण आज ना तो कॉल येतो ना तो थोड्या वेळात बोलतो म्हणतो, आणि आपल्यालाही कळून जातं काहीतरी बदललं आहे आणि ते आतून जाणवतं बरं का. वेळ बदललेली नाही आहे, भावना बदललेली आहे. जेव्हा कोणीतरी आपल्यासाठी प्रायोरिटी असतं तेव्हा वेळ आपोआप काढला जातो, आणि जेव्हा आपण त्याच्या आयुष्यात ऑप्शन म्हणून होतो किंवा ऑप्शन राहतो तेव्हा कारणं तयार केली जातात. माणूस तेव्हाच दुर्लक्षित वाटतो जेव्हा त्याच्या अस्तित्वाची गरज समोरच्याला उरत नाही. प्रेमामध्ये काही लोकांचं हे वास्तव आहे की सुरुवातीला आपल्यासाठी वेळ काढणारे नंतर आपल्याला वेळ देण्यासही तयार नसतात. एक सांगू का, सतत मेसेज करून, कॉल करून, वाट पाहून, अपेक्षा ठेवून प्रेम टिकत नाही. प्रेम टिकतं जेव्हा दोघेही ते जपतात. एकट्याचं प्रेम कधीच पुरेसं नसतं, त्यासाठी दोन मनांची साथ लागते. तुमच्या रिलेशनशिपमध्ये असे काही प्रॉब्लेम्स असतील, मार्गदर्शनाची गरज असेल तर माझ्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिससाठी WhatsApp करा किंवा कॉल करा 8010093939 या क्रमांकावर.